मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अकलूज नगर परिषद निवडणुकीमध्ये अत्यंत खळबळजनक अशी घटना आज घडलेली आहे. आपण आहोत माढा तालुक्याचे खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्यासह आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. भैयासाहेब, आज अपक्ष उमेदवार अकलूज नगर परिषदेचे आणि माळशिरस तालुक्याचे माजी आमदार उत्तमराव जानकर यांचे खंदे समर्थक साजिदभाई सय्यद हे अपक्ष निवडणूक लढवत होते आणि त्यांनी आज अचानक तुमच्या समवेत येऊन तुतारीचे उमेदवार मोहसिन शेख यांना पाठिंबा दिलेला आहे. या संबंधी सांगा.
सादिकभाई हे मूळचे तुतारीचेच आहेत, परंतु इलेक्शनच्या धावपळीमध्ये जी प्रक्रिया असते की सगळ्यांची समजूत काढणे, पुढं चालत राहणे, त्या गडबडीच्या नादात मिसकम्युनिकेशनमुळं त्यांचा अर्ज राहून गेला, नाहीतर तो अर्ज राहिला नसता. ते इमानदारीने पहिल्यापासून राष्ट्रवादीचं काम करतायत आणि ते येऊन पुढेही करणार आहेत. धावपळीच्या नादात आमचं एकामेकाशी बोलणं व्हायचं राहून गेलं आणि त्यांचा फॉर्म राहून गेला. ते मनापासून राष्ट्रवादीचेच आहेत आणि आज त्यांनी आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पुन्हा पक्षात सक्रिय होऊन काम करायचं आणि पाठिंबा द्यायचं ठरवलेलं आहे. त्यामुळं स्वागत म्हणता येणार नाही, घरचेच आहेत.
एकंदरीतपणे भैयासाहेब, येत्या काळात साजिदभाईवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची काही जबाबदारी सोपवणार आहेत तुम्ही?
100% जबाबदारी सोपवणार आहे आणि तुम्हाला इलेक्शन झाल्यानंतर दिसून येईल काय जबाबदारी टाकली ती.
गेल्या वेळेस आपलं टाइम्स 9 आणि महाराष्ट्र नगरीशी बोलणं झालं होतं भाईसाहेब की निवडणूक अकलूज नगर परिषदेची लागताच तुम्ही आमच्याशी संवाद साधणार आहे. टाइम्स 9 आणि महाराष्ट्र नगरीच्या प्रेक्षकांना अकलूज निवडणूक नगर परिषदेची जी सुरू आहे त्या संदर्भात काय मेसेज द्याल?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांना 27च्या 27 चांगल्या मताने निवडून द्यावं ही अकलूजच्या नगरवासियांना आवाहन करणार आणि अकलूजची जनता ही सुज्ञ आहे, ते आपल्याला बोलत राहील. ओके, आता घ्या दोघांची.
पक्ष उमेदवार साजिदभाई सय्यद आहेत, आपण पहिल्यांदा त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. साजिदभाई, असं नेमकं काय घडलं आज? खासदार धैर्यशील भैयासाहेब मोहिते पाटील यांच्या उपस्थितीत तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अकलूजच्या प्रभाग क्रमांक 4चे अधिकृत उमेदवार मोहसिनभाई शेख यांना पाठिंबा दिलेला आहे. तुमचं काय बोलणं झालंय, काय ठरलंय, जरा टाइम्स 9च्या महाराष्ट्र नगरीच्या प्रेक्षकांना तुम्ही जरा खुलून सांगा.
आज माळशिरस तालुक्याचे आमदार सन्मान्य उत्तमरावजी जानकर साहेब व माढा लोकसभेचे लोकप्रिय खासदार सन्मान्य धैर्यशील भैया यांची आमची चर्चा झाली आणि त्या चर्चेअंतर्गत त्यांनी सांगितलं की काही गोष्टी या धावपळीच्या नादात बोलायच्या राहून गेल्या आणि येणाऱ्या काळात जे नगर परिषदेत निवडणूक असेल, निवडणूक झाल्यानंतर जे योग्य जबाबदारी आहे अशी ती जबाबदारी आम्ही तुम्हाला 100% देऊ आणि ते पहिल्याच टर्मला देऊ असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं.
म्हणजे एकंदरीतपणे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या या पक्षाची उद्या तुमच्यावर जबाबदारी पडण्याची शक्यता आहे?
100% आहे.
आपण चर्चा करणार आहोत अकलूज नगर परिषद निवडणुकीचे प्रभाग क्रमांक 4चे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार मोहसिनभाई शेख. मोहसिनभाई, अपक्ष उमेदवार साजिदभाई सय्यद यांनी आज तुम्हाला खासदारांच्या उपस्थितीत पाठिंबा दिलेला आहे. पहिल्या भावना काय आहेत?
मी प्रथमतः यांचं साजिदभाईंचं धन्यवाद व्यक्त करतो. तसेच खासदार साहेबांचे प्रयत्न आणि आमदार साहेबांच्या प्रयत्नातून हे आज समोपचार झालेला आहे, मिलन झालेलं आहे. आज मी सर्वांचं प्रयत्न करणारे जेवढे काही ज्येष्ठ आमचे समाजाचे लोक असतील, मी त्यांचंही मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि नक्कीच उद्यापासून तुम्हाला प्रभाग क्रमांक 4मध्ये साजिदभाई सय्यद हे सक्रिय प्रचार करताना दिसतील आणि फक्त एक जागा नाही तर 27 जागा आम्ही निर्विवादपणे जिंकून येऊ, एवढीच ग्वाही देतो.
तर मित्रांनो, आपल्याबरोबर होते खासदार धैर्यशील भाईसाहेब मोहिते पाटील, अपक्ष उमेदवार साजिदभाई सय्यद आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार मोहसिनभाई शेख. साजिदभाई सय्यद यांनी आज मोहसिन शेख यांना पाठिंबा दिलेला आहे. अशा अनेक घटना अजून अकलूज नगर परिषद निवडणुकीत खळबळजनक घटना काय काय पाहायला मिळतात ते आपल्याला पुढील काही दिवसात कळेलच. टाइम्स 9 आणि महाराष्ट्र नगरी न्यूजसाठी मी आमिर मोहोळकर, अकलूज.